मित्रांनो राम राम. नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. येणारं नवीन वर्ष सगळ्यांना सुख समाधानाचं, आनंदित, भरभराटीचं जावं ही शुभेच्छा सर्वांना माझ्याकडून. मित्रांनो, आता आपल्या विषयाकडे येऊ. काल एक नितेश राणे यांची यांनी जी काही भूमिका घेतली ती भूमिका सरकारची आहे का काय? का माझ्या मते देवेंद्र फडणवीसनी खास ह्यासाठीच त्यांना मंत्रिपद दिलं असावं असं मला वाटतं. मित्रांनो, मी या संदर्भात आपल्याशी बोलू इच्छितो. मी krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, काल पुण्यामध्ये नितेश राणे यांचं भाषण झालेलं आपण ऐकलं असेल आणि त्यांनी जे काय तिथं वक्तव्य केलं, अफजल खानाच्या वधाच्या निमित्त काहीतरी तिथं फंक्शन होतं, हिंदू लोकांनी ते संघटित केलेलं होतं, शिवराय प्रेमी लोकांनी ते संघटित केलं, आयोजित केलेलं होतं ते सगळं नियोजन. आणि तिथं त्यांनी जे भाषण केलं ना मित्रांनो, ते अगदी म्हणजे जे काय त्यांची भूमिका आत्तापर्यंत बघितली असेल आपण, म्हणजे निवडणुकीच्या आधीपासून एवढ्या दोन चार वर्षापासून त्यांनी जी काही हिंदुत्वाची भूमिका वेळोवेळी जाहीर केलेली आहे, कट्टर हिंदुत्ववादी चेहरा म्हणून महाराष्ट्रामध्ये नितेश राणे पुढे आलेले हे आपण जाणता मित्रांनो, आणि त्यामुळेच त्यांना विधानसभेमध्ये प्रचंड यश मिळालेलं आपण बघितलं असेल. तर मित्रांनो, मला सांगायचं तात्पर्य असंच की जे काही हेडिंग आपण वाचलं की नितेश राणे फडणवीस साहेबांची भाषा, म्हणजे फडणवीस साहेबांनी नितेश राणेला नितेश राणेंना हे सर्व गोष्टी करायला लावल्या का, की फडणवीस साहेबांची भूमिका नितेश राणेंच्या तोंडून वधून घेतली जाते काय? कारण मुख्यमंत्री असताना अशा एका अंगी भूमिका मांडता येत नाही, त्यांना सगळं समाज धरून हे करावं लागतं आणि उघड हिंदुत्वाची भूमिका घेणं किंवा दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं काही वक्तव्य करणं हे शोभत नाही. यासाठी कदाचित नितेश राणेंची नेमणूक केली काय असं वाटतं मित्रांनो. म्हणजे त्यांनी जी काय मांडलं आणि केरळमधील केरळला मिनी पाकिस्तान म्हणून संबंधलं संबोधलं, तसंच जे काही रा राजीव राहुल गांधी आणि सोनिया प्रियंका गांधी यांचा जो काही विजय वायनाडमध्ये झाला त्याला दहशतवाद्यांनी मतदान केलं, दहशतवाद्यांच्या समर्थनाने ते निवडून आले असं त्यांचं वक्तव्य होतं आणि त्या वक्तव्यावर गजब होणं ठरलेलंच आहे मित्रांनो. भारताच्या विधानसभे संसदेमध्ये लोकसभे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या विरुद्ध त्यांचं वक्तव्य असल्यामुळं सगळ्यांना मिरच्या लागणं किंवा केरळला मिनी पाकिस्तान म्हणून संबोधणं म्हटलं केरळाचे मुख्यमंत्री यांना सुद्धा मिरच्या लागणं सहज शक्य आहे आणि त्यांनी ते व्यक्त पण केलेलं आहे. आता राहुल गांधींच्या संदर्भात किंवा प्रियंका गांधीच्या संदर्भात त्यांनी जे काही वक्तव्य केलं त्याचा ठिकठिकाणी निषेध पण करण्यात आला आणि त्या वक्तव्यावर <clears throat> तीव्र प्रतिक्रिया समाज माध्यमामध्ये उठलेल्या आपण बघितलं असेल मित्रांनो.
आपले पराभूत झालेले आत्ताच बाळासाहेब थोरात ते राहुल गांधींचे एकदम कट्टर कार्यकर्ते असं ते मानलं जातं त्यांना. आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जवळची जर गांधी घराण्यातले कोण असेल पृथ्वीराज चव्हाणच्या नंतर बाळासाहेब थोरातच आहेत. परंतु ह्या निवडणुकीमध्ये त्यांच्या ह्याच लागून चालूनच्या धोरणाने पराभव झाला. हिंदू एक होऊन त्यांचा पराभव करण्यात आला. आता ते मग किती सांगत असले व सांस्कृतिक राजकारण किंवा संस्कृ सांस्कृतिक चेहरा एकदम संयत बोलणारे वगैरे सगळं झूट आहे. कारण <clears throat> तिथल्या स्थानिक लोकांच्या ज्या प्रतिक्रिया आहे त्या जर ऐकल्या तर आपल्याला कळेल की त्यांचा पराभव कसा झाला मित्रांनो. ते जाऊ तो विषय आता मागं पडला, परंतु त्यांनी सुद्धा नितेश राणेंचं वक्तव्याचा तीव्र निषेध केलेला आपण बघितला असेल. तर मित्रांनो, नितेश राणेंची जी भूमिका पार पाडण्यासाठी त्यांना मंत्रिपद दिलं गेलेलं आहे ते योग्य प्रकारे निभावतात असं वाटतं. कारण प्रत्येक शब्द नि शब्द त्यांनी जे काय आत्तापर्यंतची त्यांची भूमिका आहे त्या भूमिकेला धरून होतं. आणि ह्या हिंदुत्ववादी चेहरा म्हणजे देवाभाऊ आहे आणि महाराष्ट्रामध्ये आता हिंदुत्ववादी सरकार आलेलं आहे. आता स्वतः फडणवीस साहेब हे बोलू शकत नाही, बरोबर आहे की नाही? कारण एकदा संविधिकपणा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर बोलल्यावर त्यांना सगळा समाज एक मानावा लागतो. परंतु त्यांनी जी भूमिका आपली भूमिका जाहीर करण्याचं टेंडर म्हणू किंवा सल्ला म्हणू किंवा भूमिका स्पष्ट करण्याची जबाबदारी नितेश राणेवर दिली काय असं वाटतं. आपल्याला माहीत असेल शरद पवारांच्या तोंडचे वाक्य हे प्रफुल्ल पटेल बोलत होते. प्रफुल्ल पटेल जे बोलतात ते सर शरद पवार साहेबांची भूमिका असं मागच्या काळामध्ये संबोधलं जात होतं. आपण बघितलं असेल त्या सगळ्या गोष्टी मागच्या कालावधीमध्ये शरद पवारांची जे जे काय भूमिका आहे ते पटेल साहेब येऊन <clears throat> Praful Patel साहेब येऊन मीडियासमोर बोलत होते आणि पटेल साहेबांची भूमिका म्हणजे शरद पवार साहेबांची भूमिका असे त्यावेळेस संबोधलं जात होतं. आता असं एक सध्या होऊ घातलेलं आहे काय किंवा नितेश राणेंची भूमिका म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांची भूमिका म्हणून संबोधले जातं काय अशी एक चर्चा प्रसारमाध्यमामध्ये होते. आणि फड हिंदुत्वाचा चेहरा किंवा हिंदुत्वावर प्र प्रखर भूमिका घेण्याची तयारी जी नितेश राणेंची होती किंवा त्यांनी ते दाखवलं पण होतं सातत्याने त्यांच्या भाषणातून आणि पूर्ण भारत महाराष्ट्रभर सॉरी भा पूर्ण महाराष्ट्रभर हिंदुत्वादी चेहरा म्हणून त्यांना अनेक ठिकाणी सभेला बोलवलं जातं. हिंदुत्ववादी संघटनेकडून त्यांना सभेचं आमंत्रण दिलं जातं. अनेक प्रकारच्या गोष्टी त्यांच्या संदर्भात केल्या जातात. त्याच्यामुळं तो वाटलं मित्रांनो मला की देवाभाऊ तर काय असं स्पष्ट बोलू शकत नाही एका, त्यामुळं त्यांची भूमिका नितेश राणे मांडतात काय असं मला वाटतं मित्रांनो. बघा, आपल्याला जर पटत असेल तर वाटतं ना आपल्याला की काय आत्ताची भूमिका नितेश राणे घेते त्यांना मोठं समर्थन पण मिळतंय. असं नाही की ते एकाकी पडतात, त्यांना मोठं समर्थन मिळतं समाज माध्यमातून, समाजातून. भलं त्यांच्यावर टीका होत असेल परंतु त्यांनी जी स्पष्टता सांगितली की महाराष्ट्रामध्ये गोहत्या बंदी आहे, त्यानंतर गाईला राष्ट्रीय दर्जा दिलेला आहे, एक पवित्र हे झालेलं आहे आणि त्याची हत्या करणं ते सहन केलं जाणार नाही. जे जे काय हिंदू धर्म हिंदू धर्माच्या सण, प्रथा, मिरवणुका यावर जर कोणी हे केलं तर तिथं डायरेक्ट मला फोन करा म्हणून त्यांनी जे काय आव्हान केलं ते मित्रांनो खरंच एक हे आणि एक हिंदुत्वाच्या बाजूने प्रखर भूमिका घेणारा, स्पष्ट आश्वासन देणारा, त्यांचा त्यांना साथ देणारा नेता म्हणून नितेश राणे पुढे येत आहेत असं वाटतं मित्रांनो. म्हणजे जे काही उत्तर प्रदेशचे योगी आदित्यनाथ साहेब स्पष्टतेने बोलतात, आपल्या भूमिका स्पष्टपणे मांडतात, तसं नितेश राणेंची भूमिका महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववादी चेहरा म्हणून पुढे येण्यास सुरुवात झालेली आहे, यामुळे झालीच आहे. ज्या सम ज्या शब्दांनी किंवा ज्या भाषेने, ज्या पद्धतीने ते आपली भूमिका मांडतात ते भलं प्रखर वाटत असेल किंवा काही लोकांना त्याच्या अडचणी पण निर्माण होत असेल, परंतु त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. त्यांनी ज्याच्यासाठी त्यांना निवडून आणलं किंवा ज्याच्यासाठी त्यांना सगळ्या गोष्टी बहाल करण्यात आल्या त्या भूमिका ते ठाम ठामपणे मांडतायत असं दिसतं मित्रांनो. म्हणून ते वाक्य बोललो मी की देवाभाऊंचे शब्द नितेश राणे बोलतात की काय, म्हणून ही जी काय भूमिका स्पष्ट करण्याची त्यांना अधिकार किंवा त्यांना प्रोत्साहित केलं असेल ती भूमिका ते स्पष्ट मांडताना दिसत आहेत. आता राहुल गांधींविषयी त्यांचं वक्तव्य काय, पुढं काय होतं किंवा केरळ संदर्भात काय प्रतिक्रिया येतात ते अजून टाईम लागणार त्याला, परंतु त्यावर हे लोक रिॲक्ट होणार एवढं बाकी निश्चित मित्रांनो. विषय जर आवडला त्यांना सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.